ब चांगला आहे तुम्ही कोण हे राम राम आपा कस काय कबीत पाणी घरन परिवार कस काय तुम्ही कोण हे अरे मस्केरीगिरी टिंगल गे गेले शेकोनी शेकोबाय करते आ बदा दे माझ्याकडे येण्याचं कारण काय येण्याचं कारण सांग बरं काय गाव गावबा कोणी काम धंदा सांगत नाही काम धंदा सांगत नाही आहे तुम्हाला काम उभय अरे येले तुम्ही अरे आज मी मोठा बिझनेस नाही ना कशामुळे पिक्चर काढला हो की बाबरे पिक्चर लय मोठ मोठे पिक्चर तयार करते बाबरे कोणता रो तुला माहित नाही काय तू पाहिला का तो पुष्पा हा खोपसा खोपसा नाही पुष्पा पुष्पा हा केजीएफ टू हा केजीएफ वन वगैरे हां पाहिले हा पण तो हा पिक्चर तयार कोणता मराठी पिक्चर होता सैराट सैराट हा हा पाहिलाय ना मी दुसरा पिक्चर तयार केला हा त्याचा पार्ट टू पार्ट टू हा त्याचं नाव होत सेराट याचं नाव आहे बैराट बैराट हा मग तुम्हाला पटन ते या असा ऐकले हे बघा तुम्हाला तुम्हा पण काम देतो कारण की घरी बरं पाणी काही पुरवत नाही तुमचं लग्न काही होईल नाही आणि होणार बी नाही याची गॅरंटी का बरे होणार अरे बाबा भरपूर कमी मिळत आता मुलांना खूप शोक लागले शोक ते कसे दारू कुड्या पाणी वगैरे करतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे नोकरी मुलीला पाहिजे नोकरी आणि बाबाला पाहिजे शेती शेती पाहिजे मुलाला नोकरी बी पाहिजे आणि पोरगी शेती करणार नाही शेतात जाणार बी नाही पण पोरगा शेतकरी पाहिजे चांगली गोष्ट आहे बरं जाऊ द्या तुम्हाला पण काम करतो तू पी चलच हा आणि तू देऊ आलं तुमच्या लक्षात मी तुम्हाला सांगेन तेवढं काम करायचं तुमच्या काही मुली ओळखीची आहे का म्हणजे देण्यासाठी आपल्याला पिक्चर मध्ये पाहिजे पोरी पोरी ओळख ओळखीच्या पोरी ओळखीच्या कुठे पुरी ओळखीच्या मालेगाव जवळपास कोणताच नाही बरं ठीक आहे ज्या कोणी असतील चाल तुम्हाला फक्त पोरगी दाखव ठीक आहे त्यांना आपण पेमेंटच बोलून देऊ तुझं काय म्हणणे तुला पण पगार दे चला माझ्या बोरा नाही घर तुला माहिती तू चाल ज्युनिस्पे कॅन्ड इस्पे समोरच्याला सम्मान देतात आपल्याला सम्मान देतो आपण आहो म्हटलं तर तो का म्हणतो म्हणजे बोलण्याचाण्याची ट्युनिंग असते काय नको म्हणून ती जरी पडकीची बाई असली ना तर आदर सम्मान देऊन बोलायचं ठीक आहे बाईला आवाज दे बघ हा आहो बाई हा हेच चांगला बोलला ती बाई तुझी ओळखीची आहे ना नाव माहितीये ना नाव माहिती आहे मग नाव धरून आमजणार नाही घाबरतो का चांगली गोष्ट आहे कारण की परीक्षेची आहे काही सुद्धा समजून घ्यायला पाहिजे का नको आज आपली आई इज्जत कोणी घेतली तर आपल्याला राग येतो आपण कोण दुसऱ्याची इज्जत घ्यायची बरोबर आहे की नको म्हणून बरं एक काम कर बाईला आवाज दे आणि व्यवस्थित दे आलं का लक्षात पण बघ तुला आधी सांगतो तू पिक्चरचा हिरो हा सई ठेरो अजून तुझा कोणी काम मित्र आहे का माझ्याकडे भरपूर काय आम्ही तो ना अरे तो काय नाऊ तुम्ही आले आता तीन का न मला तीन पोरं पाहिजे होते आता आपल्याला सेना टच करायचं आहे तू का तुम्ही एक काम करतो विचारता ये ना तू त्याचा लंगा बघा तू लंगडे आणि काम नाही व्यवस्थित केलं तर तू आता गेल्या आलं लक्षात आणि तू काही ठीक आहे आलो तुमच्या लक्षात बरे आता बाईला बोलाव मग मी तुम्हाला काम समजवतो ठीक आहे म्हणजे बाईला पण सांगतो तुम्हाला सांगतो बुरवा बाईला बाई